देवगड तालुक्यातील कोटकामते गावापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर असणारा कोटकामते हा भुईकोट किल्ला नारिंग्रे नदीकाठावर वसलेला आहे. सावंताकडून होणाऱ्या आक्रमणाला आळा घालण्यासाठी मराठा आरमाराचे सरखेल कान्होजी आंग्रे यांनी देवगड व साळशी प्रांताच्या मध्यभागी या भुईकोटाची उभारणी केली. इसवी सन 1755-56 दरम्यान पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने तो जिंकला. पुढे इसवी सन 1818मध्ये देवगडबरोबर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. कोटकामते गावात प्रवेश करतेवेळेस किल्ल्याचा बुरुज नजरेस पडतो. सुमारे 1.5 एकर क्षेत्रावर वसलेल्या चौकोनी आकाराच्या या किल्ल्याचे 5 बुरुज मातीखाली गाडले जात आहेत. रस्त्याच्या बाजूनेच किल्ल्याचा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला दरवाजा लागतो. किल्ल्याच्या चारही बाजूला असलेले खंदक मातीने भरलेले आहे. किल्ल्याच्या आतील बाजूस आंब्याची बाग असून किल्ल्यातील बहुतांश अवशेष नष्ट झाले आहेत. गावातील भगवती देवीच्या मंदिरात एक शिलालेख पाहायला मिळतो. मंदिर परिसरात 3 तोफा पाहायला मिळतात. यातील एक तोफ उलटी पुरलेली असून 2 तोफा मंदिराच्या दरवाजाजवळ आहेत.